म्हणजे जसं काय स्वप्न पडलंय आणि दुसऱ्या दिवशी कळतंय की दंड चालू झालाय.
सगळेजण त्यांच्या मागं आहेच, पण त्यांनी जर आमचा विचार केला तर आम्ही त्यांच्या मागे थांबू.
अचानक झोपेतून माणूस उठले का झाले आणि ते म्हणले तुम्ही दंड भरा.
ओला उबेर आलेला आहे, त्याच्यामध्ये कमिशन एवढं घेत आहेत, म्हणजे धंदा कमी, ते कमिशन भरण्यातच त्यांचे पैसे जातात रिक्षा चालकांचे.
नमस्कार, मी स्नेहल लिमगिरे, mahatalks मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. खरं तर मुख्यमंत्र्यांनी माझी लाडकी बहीण योजना काढलेली आहे आणि त्याच्या अंतर्गत महिलांना महिन्याला 1500 रुपये देणार आहेत. मात्र आता आपण पुण्यामध्ये पाहिलं तर एका रिक्षावरती जे आहे ते sandip kale यांनी एक पोस्टर लावलेला आहे. आपण पाहिलं तर याच्यावरती अहो मुख्यमंत्री साहेब आम्ही पण तुमचेच भाऊ, असे का वागताय जसं की आम्ही तुमचे सावत्र भाऊ. तसेच असा रिक्षा चालकांवर अचानक रोजचा 50 रुपयाचा दंड नका लावू, आम्ही उपाशी राहू पण तुम्हीच आमचे भाऊ, अशा आशयाचा बॅनर जो आहे तो या ठिकाणी लावलेला आहे. आपण पाहिलं तर या ठिकाणी eknath shinde जे आहेत त्यांना सक्का भाऊ नंबर 1 आणि devendra fadnavis 2 नंबर, तसेच ajit pawar जे आहेत ते 3 नंबरचा भाऊ, अशा प्रकारचा बॅनर जो आहे तो लावलेला आहे. आता आपल्यासोबत हा बॅनर लावलेले शिंदे आहेत. सर, काय सांगाल तुम्ही, हा जो बॅनर लावलेला आहे नेमकं काय सांगायचं आहे तुम्हाला?
आम्हाला जर आम्ही पासिंग केली नाही रिक्षा तर रोजचा आम्हाला 50 रुपये दंड लावलेला आहे. बरं तो ठीक आहे, पण तो मागचा पण आम्हाला भरायला होतो. म्हणजे एखाद्याचा 4 वर्षाचा राहिला आहे, 5 वर्षाचा राहिला आहे, म्हणजे पासिंग नाही आहे. कोरोनाचा काळ होता, कोरोनातनं तो अजून नीट सावरलेला नाही, हातावरचं पोट म्हणजे 50 रुपये साईडला पडत नाहीत आणि हा दंड चालू केलाय त्यांनी अचानकपणे. म्हणजे जसं काय स्वप्न पडलंय आणि दुसऱ्या दिवशी कळतंय की दंड चालू झालाय. असं जर रिक्षावाल्यांनी जगायचं कसं, खायचं काय आणि हा दंड भरायचा, बरं ते दंड भरल्याशिवाय पुढची पासिंग होत नाहीये. आणि म्हणजे हातावरचं पोट आहे डायरेक्ट. आणि आता सध्या मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना काढलेली, म्हणजे बहिणींसाठी 1500 रुपये. आम्ही त्यांना फक्त एकच विनंती करतोय फ्लेक्स लावून की आम्ही पण तुमचे भाऊ आहे, कधी काळी त्यांनी पण रिक्षा चालवली असं ते स्वतः म्हणतायत. मग त्यासाठी रिक्षावाले आम्ही पण तुमचे भाऊ आहे असं सावत्र भावासारखं वागू नका. जो दंड आहे तो माफ करा, आम्ही तुम्हाला सख्या भावाच्या पुढचं प्रेम देऊ, पण हा दंड मागं घ्या.
नक्कीच रिक्षा चालकांच्या आणखीन काय अडचणी आहेत ज्या तुम्ही सांगण्याचा प्रयत्न कराल आणि त्या तशाही त्यांना माहितीच असतील, मात्र तुमच्याकडून काय सांगाल?
आता बघा ओला उबेर आलेला आहे, त्याच्यामध्ये कमिशन एवढं घेत आहेत, म्हणजे धंदा कमी, ते कमिशन भरण्यातच त्यांचे पैसे जातात रिक्षा चालकांचे. दुसरी गोष्ट आहे टू व्हीलर बाईक आहे, त्या बाईकवर ते म्हणजे धंदा चालू केलेला आहे टू व्हीलरवर, ते म्हणजे मान्य पण नाही आणि तसं काही GR पण नाही आहे, पण ते करतायत. पण ते करणाऱ्याला सरकार पाठबळ देत आहे. मग आम्ही रिक्षा चालकांनी करायचं काय, हा प्रश्न आहे आमचा.
सगळ्यांचा विचार केला पाहिजे. इथं एवढे riksha chalak आहेत की ते रस्त्यावरती आलेले आहेत, कोणाचं व्यवस्थित म्हणजे 2 वेळेचे घास जेवायला मिळतील हे ते आता सध्याच्या ह्याला होऊ शकत नाही आहे. त्याच्यामुळे त्यांनी सर्वांचा विचार करावा.
सगळेजण त्यांच्या मागं आहेच, पण त्यांनी जर आमचा विचार केला तर आम्ही त्यांच्या मागे थांबू, पण ते विचार करत नाही आहेत. हे जे आता ऑनलाईन ॲप जे आलेले आहेत ते त्यांनी सर्व बंद करावे, कारण त्यांच्यामुळे जे आमचं जे आहे ते आमचे चार पैसे आम्हाला बाजूलाच पडत नाही आहेत. जर माणसाचे चार पैसे राहिले तर माणूस कुठला दंड असेल काय भरू शकतो, जर पैसेच राहत नसतील तर काय म्हणजे चुकीचं आहे हे सगळं.
नक्कीच एक riksha chalak म्हणून तुम्ही कशा प्रकारे तुमचं जीवन चालवत असता आणि हा दंड भरायला लागतोय तुम्हाला, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता मी स्वतःनी 4000 रुपये दंड भरला आहे. आता काय काही लोकांचे 4-4 वर्ष पासिंग नाही, रोज 50 रुपये म्हणजे महिना झाला 1500, वर्षे झाले 18,000. माणूस भरू शकत नाही 4-4 वर्ष दंड. तर आमची इच्छा आहे सरकारने हा अचानक दंड केलेला माफ करावा आहे आणि लोकांना 6 महिन्याची वर्षाची मुदत द्यावी, लोक पासिंग करून घेतील आणि ह्याच्यानंतर यांनी दंड चालू कुशल दंड चालू करावा, पण लोकांना मुदत द्यावी. या अचानक मागं दंड चालू केलेला यांनी माफच करावा आणि परमिट बंद करावे आणि टू व्हीलर बाईक बंद करावी. परमिट अजून चालू आहेत ते बंद करावे सरकारने.
हा दंड कधीपासून चालू केला?
हे आता 2-3 महिने झालेपासून चालू केलं आहे. अचानक अचानक झोपेतून माणूस उठले का झाले आणि ते म्हणले तुम्ही दंड भरा, तर मी स्वतःनी 4000 रुपये दंड भरला. माझी गाडी 1-2 महिनेच लेट होती तर ते तो सुद्धा मला दंड भरायला लागला. तर आता ही बाकीच्यांची 4-4 वर्ष लोकांची पासिंग नाही, कोरोना काळापासून परिस्थिती बिकट झालेली आहे. रिक्षा अजून नवीन परमिट सोडतात ते बंद करावी. परमिट येतात, गाड्या येतात, लोकांना व्यवसायाला हा जरा आळा बसला पाहिजे. पैसा कमी भेटायला लागला लोकांना, त्यामुळे लोक भरू शकत नाही. लोकांचे बँकेचे हप्ते अजून भेटले नाहीत आणि आता हा दंड लोकांचा 70-70 80 हजार लोक भरणार कुठून? त्यामुळे हे मागं घ्यावा सरकारने दंड लावलेला.
एकूणच आपण पाहिलं की हा जो दंड भरायला लावलेला आहे हे अचानकपणे चालू केलेला आहे. खरं तर हा दंड चालू ठेवला तरी चालेल, मात्र याचा काहीतरी वेळ हवा आणि मुख्यमंत्री साहेबांनी रिक्षावाल्यांकडे देखील चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं पाहिजे. आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहेत असं तुम्ही देखील म्हणाला आहात, मात्र आमच्याकडे चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं पाहिजे अशा त्यांच्या मागण्या आहेत. Snehal Nimgire, mahatalks news, Pune.